मार्गशीर्ष महिन्यातील मेष राशीचे राशी भविष्य. महिन्याच्या सुरुवातीस बुध शुक्राचे योग आणि भ्रमण परिस्थितीजन्य लाभ देतील. भावा बहिणीचे भाग्योदय होतील. पौर्णिमेजवळ व्यावसायिक वसुली होईल. तरुणांचे विवाह योग आहेत. उत्तरार्धात सुरुवातीस शत्रुत्वाच्या झळा लागतील, मात्र जुन्या गुंतवणुकीतून लाभ होईल. मार्गशीर्ष महिन्यातील वृषभ राशीचे भविष्य. पूर्वार्ध शुभ ग्रहांच्या पॅकेजचाच आहे. जीवनातील महत्त्वाकांक्षा पूर्ण होतील. मोठ्या मान सन्मानाचे योग आहेत. पती वा पत्नीचा मोठा भाग्योदय आहे. प्रेमिकांचे विवाह होतील. उत्तरार्धात विचित्र कटकटींचा असेल. यंत्रे, वाहने आणि कामगार यापासून त्रास संभवतो. अमावस्येला मातृपितृ यांच्या चिंतेचा असेल. मिथुन राशीचे राशी भविष्य मार्गशीर्ष महिन्यातील मोठा खडतर महिना राहील. फसवणुकीपासून जपा. व्यावसायिक जुगार टाळा. उत्तरार्धात कुयोगांचाच शत्रुत्वाच्या झळा राहतील. व्यावसायिक कामगाराचा पीडा होईल. बाकी राशीतील वक्री गुरुचे आगमन स्वतंत्र व्यावसायिकांना तारून नेईल. कर्क राशीचे मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य अतिशय वेगवान महिना राहील. व्यावसायिक आडाखे यशस्वी होतील. घरातील तरुणांचे भाग्योदय होतील. पौर्णिमेजवळ घरात मोठे उत्सव समारंभ होतील. वास्तुविषयक कटकटी संपतील. उत्तरार्धात ग्रहयोगातून नैसर्गिक अडचणीतून त्रासदायक आहे. अमावस्या नुकसानीची आहे. सिंह राशीचे मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य. पौर्णिमेपर्यंत शुक्र भ्रमण जोरदार फलदायी होईल. वैयक्तिक मोठे उत्सव समारंभ होतील. मुलाबाळांच्या चिंता जातील. नोकरीतील घडामोडी प्रसन्न करतील. वास्तुविषयक कटकटी जातील. अमावस्या मातृपितृ चिंतेची आहे. कन्या राशीचे मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य. पौर्णिमेपर्यंत शुभ ग्रहांचे फील्ड राहील. व्यावसायिक मोठी तेजी. घरात कार्य ठरेल. काहींचे नूतन वास्तू प्रवेश होतील. नोकरीत अचानक बढती होईल. उत्तरार्धात ग्रहांचे केंद्र प्रतियोग विचित्र गाठीभेटीतून त्रासदायक आहेत. अमावस्या वाहन पिढीची आहे. तूळ राशीचं मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य.
पूर्वार्धात व्यावसायिक तेजीचा आहे. घरात मोठ्या कार्याचा धमाका. पती वा पत्नीचा मोठा भाग्योदय आहे. नोकरीत मोठी पगारवाढ होईल. जुन्या गुंतवणुकीतून मोठे लाभ होतील. उत्तरार्धात सार्वजनिक जीवनातून त्रास होईल. अमावस्या गुप्त चिंतेची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील वृश्चिक राशीचे राशी भविष्य. पौर्णिमेपर्यंत मोठी गुरुकृपा राहील. राशीतील शुक्र भ्रमण पौर्णिमेजवळ मोठी बहारीची फळे देतील. वैयक्तिक मोठा उत्कर्ष होईल. व्यावसायिक मोठ्या उलाढाली होतील. उत्तरार्धात ग्रहांचा केंद्र व प्रतियोगातून अडचणींचा आहे. अमावस्या कलहजन्य आहे. धनु राशीचं मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य. महिना आरोग्यविषयक बाबीतून त्रासाचा आहे. विचित्र संसर्ग होईल. पौर्णिमेजवळ जागरणाचे प्रसंग येतील. व्यावसायिक कामगार पीडा होईल. नोकरीत कष्ट होतील. उत्तरार्धात काहींना वास्तुविषयक प्रश्न सतावतील. अमावस्या मातृपितृ चिंतेची आहे. मकर राशीचे मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य. शुभ ग्रहांच्या संगतीचा महिना. पौर्णिमेपर्यंत प्रगतीचा चढता आलेख. तरुणांना मोठी पर्वणी. विशिष्ट स्पर्धात्मक यश. काहींना विशिष्ट मानसन्मानातून लाभ होईल. उत्तरार्धात कोणताही अतिरेक नको. अमावस्या प्रवासात बेरंगाचीच आहे. Kumbh राशी मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य. पूर्वार्धात अतिशय सुसंवादी ग्रहमान राहील. तरुणांचे नैराश्य जाईल. शैक्षणिक मार्ग दिसेल. ओळखी मध्यस्थीतून नोकरीचा लाभ होईल. कर्जफेड होईल. उत्तरार्धात कुसंगतीतून अडचणीत आणू शकाल. अमावस्येजवळ प्रेम प्रकरणातून त्रास होईल. मीन राशीचे मार्गशीर्ष महिन्यातील राशी भविष्य. जीवनातील आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. पौर्णिमेपर्यंत व्यावसायिक मोठी तेजी राहील. वास्तुविषयक प्रश्न सुटतील. पौर्णिमेजवळ मोठ्या वैयक्तिक सुवार्ता, पुत्राचा उत्कर्ष होईल. उत्तरार्धात नोकरीत बदलीचा योग आहे. अमावस्या रोग निद निदानातून अस्वस्थतेची आहे.